मराठा क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र. आजरा तालुक्यातील हरपवडेपैकी धनगरवाडा येथे रहिवासी असलेले धोंडीबा झोरे यांचे दोन दिवसापूर्वी गडहिंग्लज प्राथमिक आरोग्य केंद्र आणि कोल्हापूर जिल्हा सेवा रुग्णालय यांच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आणि दुर्लक्षतेमुळे सीपीआर मध्ये उपचाराविना मृत्यू झाला. यावेळी सीपीआर प्रशासन आणि गडहिंग्लज आरोग्य केंद्र यांचा निषेध करत यशवंत क्रांती सेना जिल्हाध्यक्ष हेमंत बोडके आणि तालुकाध्यक्ष सुनील शेळके यांची घेतलेली मुलाखत पाहूया.
मी हेमंत धनंजय बोडके, यशवंत क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष. अ, काल जे आजरा तालुक्यामधील धोंडीराम झोरे हे मयत झाले, तर त्यांना सी पी आरमध्ये पाच ते सहा तास लेट झाला अ, उपचारासाठी, त्याच्यामुळं अ, ते मयत झालेत. आणि अ, मला वाटते आजरा ग्रामीण रुग्णालयामधनं सी पी आरमध्ये पाठवलं की त्यांना पुढच्या अ, जे सुविधा मिळू द्यात, की त्यांच्या पुढचे उपचार होऊ द्यात चांगल्या पद्धतीने, म्हणून त्यांना सी पी आरमध्ये पाठवलं कोल्हापूर येथे. खरं सी पी आर हा अ, सगळे सर्वजण स- थोरला दवाखाना असं समजतात आणि खरं सी पी आर हा अ, सगळे सर्वजण स- थोरला दवाखाना असं समजतात आणि गोरगरिबांचं आधारस्थान असं समजतात. तर हे आधारस्थान नाही, हे मृत्यूचं स्थान आहे असं असं मला वाटते. आणि जर या अ, वैद्यकीय डॉक्टरांच्यावर जर अ, गैरवर्तणूक केल्याबद्दल त्यांना जर अ, म, कारवाई के कडक कारवाई केली नाही तर आम्ही यशवंत क्रांती संघटना आणि सर्व कोल्हापूरचे धनगर बांधव आम्ही क- कलेक्टर ऑफिसजवळ आंदोलन करणार.
मी सुनील विठ्ठल शेळके, यशवंत क्रांती संघटना कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख. आज यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष आम्ही अखंड महाराष्ट्र राज्यामध्ये जे धनगरवाड्या आणि जिथं मूलभूत सुविधांची वानवा आहे त्या ठिकाणी मूलभूत सुविधा पुरवण्यात याव्या यासाठी शासनाकडे अ, निवेदनाच्या माध्यमातून तसेच आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करत आहोत. तरी देखील आज कालच आमच्या आजरा तालुक्यातील हरपवडे धनगरवाड्यावरती जी गोष्ट घडली ती गोष्ट खरोखर आमच्यासाठी फार वेदनादायी आहे. कारण आज आम्ही गेली दहा वर्ष यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून या गोष्टींची मागणी करत असताना आज तेथील लोकांना जाण्यासाठी रस्ता नाही आणि त्यामुळे रस्ता नसल्यामुळे त्यांना आणि तिथं वेळ लागल्यामुळे इकडे उपचाराला वेळ लागला आणि पुन्हा उपचारासाठी इथं सीपीआर मध्ये दाखल केल्यानंतर त्यांना वेळेत उपचार सीपीआर प्रशासनाने केले नाही, त्यामुळं त्यामुळं त्यांचा जीव त्यांना गमवावा लागला. खरोखर आमच्यासाठी ही फार वेदनादायी गोष्ट आहे. आज आम्ही यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की अशा अनेक धनगरवाड्यावरती वरील दरवर्षी पाच पाच ते दहा लोकांना मृत्यूला सामोरे जावं लागत आहे. आज त्यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या घरातल्यांना त्या गोष्टीचा फार वेदना होत आहेत आणि ह्या वेदना आम्हाला गेली पंच्याहत्तर वर्ष आम्ही भोगतोय. तरी सुद्धा तुम्ही प्रशासन जर आम्हाला देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली तरी सुद्धा प्रशासन जर तुम्ही आम्हाला ह्या या मूलभूत सोयीसुविधांची जर पूर्तता करत नसाल तर आम्ही आमच्या धनगर समाजाने आपल्याला फक्त मतदानापुरतच आठवण करावी का तुम्ही आमची? पुन्हा तुम्हाला ज्यावेळी मतदान असतं त्यावेळी आमची आठवण येते. हा आम्हाला खरोखर ह्या गोष्टीची आम्हाला खंत वाटते. आज योगायोगाने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आज योगायोगाने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच आरोग्यमंत्री आमच्या राधानगरी भुदरगड आजराचेच आमदार साहेब आहेत. त्यांनी ह्या गोष्टीकडे तात्काळ लक्ष द्यावं व तेथील लोकांसाठी रस्त्याची उपलब्धता करून द्यावी आणि त्यांच्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी गतीने काम करावे, हीच मागणी आमची आहे. आणि जर ही मागणी आमची पुढच्या पंधरा दिवसात पूर्ण झाली नाही आणि त्या रस्त्यासाठी काही पर्याय निघाला नाही तर शंभर टक्के आम्ही धनगर समाजाच्या वतीनं तसंच आमच्या संघटनेच्या वतीनं कलेक्टर ऑफिसजवळ आंदोलन छेडू, हा एवढाच निर्वाणीचा इशारा देतो आणि थांबतो.